श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आपल्या इच्छेनुसार जगणं सर्वांनाच आवडतं, पण आपल्या इच्छेनुसार जगण्यासाठी आपली तशी परिस्थिती असणे गरजेचे असते. अशी अनुकूल परिस्थिती येण्यासाठी, आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण स्वामींकडे मागणे मागत असतो. काही इच्छा पूर्ण होतात तेव्हा आपण आनंदी होतो आणि एखादी इच्छा आपण मागता मागता थकून जातो, पण स्वामी ती पूर्ण करत नाही. असं का होतं? असं कोणता मार्ग आहे ज्यांनी आपली ती इच्छा पूर्ण होईल? हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्याआधी या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि खरा स्वामी भक्त टाईप करा. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे आपली इच्छा पूर्ण न करणे हा स्वामींचा उद्देश नसतो. स्वामी तर आपली आई माऊली आहे आणि आईला आपल्या मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण व्हावं असंच वाटते. मग चूक कुठे होते मित्रांनो? तर ती चूक आपल्याकडूनच होत असते. ही चूक प्रत्यक्ष नाही तर अप्रत्यक्षरित्या आपल्याकडून घडत असते. तुम्ही खूप दिवसापासून स्वामींकडे तुमची इच्छा मागत आहात आणि ती इच्छा पूर्ण होत नाही, तर तुम्ही काय करता? तुम्ही तुमच्या मनाला सांगत आहात की स्वामी तुमची ती इच्छा पूर्ण करत नाहीत. म्हणजेच एक नकारात्मक संदेश तुम्ही तुमच्या मनाला पाठवत आहात आणि हीच ती चूक आहे जी आपण नेहमी करत असतो. आपण काय करतो? आपण आपल्या मनाला पॉझिटिव्ह ऐवजी निगेटिव्ह संदेश देत असतो, ज्यामुळे आपले आयुष्य नकारात्मकतेकडे वळते. मित्रांनो, देवाने आपल्याला सर्वात ताकदवान गोष्ट दिली आहे, ती म्हणजे आपलं स्वतःचं मन. आणि आपण जसा विचार करतो तसेच वातावरण निर्माण होत असते. आपल्याला आपले आयुष्य कशा प्रकारे जगायचे आहे त्यासाठी देवाने आपल्याला मन दिले आहे. तुम्ही सकारात्मक विचार कराल तर सुखी जीवन जगणार आणि नकारात्मक विचार कराल तर दुःखी जीवन जगणार, हे अटळ सत्य आहे. त्यावर स्वामी देखील काही करू शकत नाहीत. जे काय करायचं आहे ते तुम्हालाच करायचं आहे. त्यामुळे आतापासून सकारात्मक विचार करायला सुरुवात करा. तुमच्या मनात आहे की स्वामी इच्छा पूर्ण करत नाहीत, पहिलं हे मनातून काढून टाका आणि असा विचार करा, स्वामी तुमची इच्छा शंभर टक्के पूर्ण करणार आहेत. तुमची कोणती इच्छा पूर्ण होत नसेल आणि तुम्ही बसल्या बसल्या फक्त एकच विचार करत आहात की स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली नाही आणि करतही नाही नाहीत, तर यात स्वामींचा दोष नाही आहे. दोष फक्त तुमच्या विचारांचा आहे. कारण तुम्ही ते पूर्णपणे मानून घेतलं आहे की स्वामींनी तुमची इच्छा पूर्ण केलेली नाही. आपण स्वामींकडे इच्छा मागतो आणि काही दिवस वाट पाहतो की स्वामी इच्छा पूर्ण करतील आणि ती नाही झाली तर निगेटिव्ह विचार करायला लागतो. म्हणतो स्वामींनी इच्छा पूर्ण नाही केली. पण असं नसते, योग्य वेळ यावी लागते. योग्य वेळ आली की स्वामी एवढे देतात की आपण विचारही केलेला नसतो. जसे गर्भाशयातल्या बाळाचं आईवरती आणि अर्जुनाच्या अर्जुनाचं कृष्णावरती निशंकपणे विश्वास होता, तसेच स्वामींवरती ठेवा आणि योग्य वेळेची वाट पहा आणि निश्चिंत राहा. जसे गर्भाशयातले बाळ आपल्या आईच्या भरोशावर निश्चिंत असते. तुमच्या मनासारखे नक्की होणार, आज ना उद्या होणार, नक्कीच होणार. श्री स्वामी समर्थ.